आरंभ मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. अ, धाराशिवमध्ये तीन वर्षापूर्वी अ, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू झालं आणि धाराशिवच्या आरोग्याच्या बाबतीमध्ये अ, काही सुखसुविधा आपल्याला मिळालेल्या आहेत. परंतु गेल्या तीन वर्षामध्ये अ, धाराशिवचं महाविद्यालय अ, सध्या तर इन प्रोसेसमध्येच आहे. अ, सध्या अ, या महाविद्यालयासाठी वैद्यकीय अधिष्ठाता म्हणून डॉक्टर शैलेंद्र चव्हाण हे दोन आठवड्यापूर्वी रुजू झालेले आहेत. अ, सरांचा अनुभव मोठा आहे आणि अंबाजोगाई, लातूर या अ, वैद्यकीय महाविद्यालयामध्ये त्यांनी यापूर्वी सेवा केलेली आहे आणि इथे वैद्यकीय अधिष्ठाता म्हणून अ, ते नुकतेच रुजू झालेले आहेत. अ, सर, तुमचं स- स्वागत आहे आरंभ मराठीमध्ये. आपण अंबाजोगाईला सेवा केलेली आहे, लातूरला केलेली आहे. अ, धाराशिवमध्ये काय आव्हानं वाटतात?
प्रत्येक नवीन मेडिकल कॉलेजला सिव्हिल हॉस्पिटल अटॅच केल्यानंतर बऱ्यापैकी चॅलेंजेस असतात. त्याप्रमाणेच मी ह्या चॅलेंजेसला बघतो आहे आणि ठीक आहे, थोडंसं स्पीड कमी असेल, पण आता इथून पुढं मी आपल्याला म्हणजे आश्वासित करतो की यापुढं स्पीड वाढणार आहे, कामांची स्पीड वाढणार आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना केंद्रबिंदू ठेवून कॉलेज म्हणून त्याला जितक्या लवकर आपल्याला म्हणजे कॉलेजचा स्वरूप देता येईल तितकं चांगलं आहे, हे माझा विचार आहे. आणि लवकरात लवकरच मी कॉलेज म्हणूनच याची ओळख आपल्या धाराशिवमध्ये करणार आहे, ज्यामध्ये विद्यार्थ्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण करणे, त्यात आहेत की ले जसं लेक्चर हॉल्स आहेत, काही त्यांची कमतरता आहे आणि बाकी काही त्यांचे हॉस्टेल्स वगैरे किंवा नवीन बॅच येणार आहे त्या अनुषंगाने नवीन हॉस्टेल चं बांधकाम आणि त्यांना कर करून घेणे आणि त्यांना लवकरात लवकर जुलैपर्यंत हँडओव्हर करायला सांगितलेलं आहे मी, जेणेकरून येणाऱ्या बॅचचे काही नुकसान होणार नाही. आत्तापर्यंत तत्कालीन सर्व अधिष्ठातांनी आणि बा बाकी प्रशासनाने बऱ्यापैकी शैक्षणिक म्हणजे पॅ विद्यार्थ्यांसाठीचा शैक्षणिक पॅटर्न व्यवस्थित राबवलेला आहे. विषय आहे थोडासा बी अँड सी वर्क आणि या छोट्या मोठ्या गोष्टी, काही रिनोव्हेशन काम चालू आहेत, त्यांना लवकरात लवकर करून घेणे जेणेकरून रुग्णसेवा विस्कळीत होऊ नये, हा दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे याथे. कारण रुग्ण हे सगळे इथं व्यवस्थित ठीक व्हावेत. ऑपरेशन्स पण परवा आता आपल्याला मी सांगू इच्छितो की एक चांगली गोष्ट घडलेली आहे. एक आठवड्याखाली असाच एक शिवजयंतीला एक स्फोट झाला आणि त्यामध्ये दोन विद्या एक विद्यार्थिनी आणि एक पस्तीस वर्षाचे एक इसम हे गंभीर जखमी झाले होते. तर हे दोघंही रेफर होण्यासारखेच होते, परंतु जेव्हा मला लक्षात आलं की मी इथं काही करू शकतो, की मी थोडंसं माझ्या स्वतःच्या ओळखीने किंवा विनंतीने बाहेरील डॉक्टर बोलवून मी त्यांना त्यांच्याकडून ही शस्त्रक्रिया करून घेऊ शकतो, तेही चॅरिटी बेसिसवर, जिथं कोणत्या पैशाचा विषय नव्हता. असं जेव्हा मी तात्काळ म्हणजे निर्णय घेतला आणि त्या दोघांचे ऑपरेशन्स आपण अतिशय जिकरीने पार पाडले आणि दोघांना जीवनदान मिळाले. तर अशा ह्या गोष्टी बऱ्याच जनतेला आता कळालेल्या आहेत की आता बऱ्याच नवीन नवीन ऑपरेशन्स आणि काही आजार, नवीन जे काही आजार आहेत आता त्यासाठी दुसरीकडे जायची गरज पडणार नाही, त्याची पण मी काळजी घेतो आहे. आणि बी अँड सीच्या कामाबद्दल दररोज राऊंड चालू आहेत. बी अँड सी विभागाचे सुद्धा आपल्याला भरपूर सहकार्य लाभत आहे. तर त्यांना त्या अनुषंगाने मी आज मी कलेक्टर साहेबांनाही भेटायला गेलो होतो, तर साहेबांनी कलेक्टर साहेबांनी सुद्धा मला अतिशय चांगला प्रतिसाद दिला आणि ते म्हणे की आज मी कोणत्याही वेळी आपल्याला कल्पना देऊन पूर्ण मेडिकल कॉलेजची म्हणजे माहिती घेतो, आढावा घेतो आणि बी अँड सीच्या कामांचा पण आढावा घेतो, असं ते मला त्यांनी आश्वासित केलं. आणि नंतर मी मग आता पूर्ण काम बाकी आढावा घेण्यासाठीचे काही लागणाऱ्या गोष्टी मी आता त्याची पूर्तता करतो आहे.
सर, तीन वर्ष झालं महाविद्यालय आपलं सुरू होऊन, परंतु इथल्या स्टाफचा एक प्रश्न आहे. जे प्राध्यापक आहेत त्यांच्या बऱ्याच जागा रिक्त आहेत. काय वास्तव आहे, किती जागा रिक्त आहेत आणि त्याची भरण्याची प्रोसेस काही सुरू आहे का?
एम पी एस सीमार्फत शासनाने दिलेल्या म्हणजे प्रस्तावानुसार सारख्या मुलाखती चालू आहेत, परंतु थोडीशी अनास्था नक्कीच जाणवली आपल्या प्रश्नाला. या बिलकुल मी म्हणजे सहमत आहे की अनास्था म्हणजे एम पी एस सी विशेष करून धाराशिवसाठीची एम पी एस सी काढूनसुद्धा पास होऊनसुद्धा हे डॉक्टर्स इथं काही डॉक्टर्स रुजू व्हायला तयार नाही आहेत. तर तशा डॉक्टरांची लिस्ट काढली मी आणि प्रत्येक डॉक्टरला एक आश्वासित करतो आहे, एकदम म्हणजे त्यांना पूर्ण असं मी शब्द देतो आहे की तुम्ही या इथं तुम्हाला काही अडचण होणार नाही. तुमच्या ज्या सुखसुविधा ज्या राहण्यासाठीच्या किंवा काम करण्यासाठीच्या जे काय असतील तस त्या प्रकारचं मी वातावरण तयार करतो आहे आणि निश्चितच तुम्ही आल्यानंतरसुद्धा आपल्या धाराशिवच्या कॉलेजला मदत होईल, तुम्हालासुद्धा म्हणजे त्या प्रमोशन घेतल्याप्रमाणे तुम्हालासुद्धा इथं फायदाच होईल.
सर, आता इथे धाराशिवमध्ये बेसिक आरोग्याच्या सुविधांचाच मुळात प्रश्न आहे पहिल्यापासूनच. म्हणजे इथं थंडी आणि ताप या पलीकडं कुठला आजार झाला की सोलापूरला जावे असा एक पहिल्यापासूनच इथे एक पद्धत आहे. म्हणजे आरोग्याच्या बाबतीमध्ये बेसिकच प्रश्न आहेत. सध्या मेडिकल कॉलेज सुरू झाल्यामुळे आम्हाला अशी अपेक्षा होती की आपला एक चांगला कार्डिओलॉजिस्ट इथे मिळेल. छातीत कळ आल्यानंतरसुद्धा आम्हाला सोलापूर गाठावं लागतं. हा प्रश्न जो कार्डिओलॉजिस्टचा आहे तर त्याकडे तुम्ही कसं पाहता?
मुळात कार्डिओलॉजिस्ट आता काही साधारण पदावर जर आली आणि त्यांचे काही बॉन्ड वगैरे बंद बंदपत्रित असतील तर नक्कीच त्यांचं स्वागत आहे, मी त्यांना पण संपर्क साधतो आहे. परंतु प्रश्न असा आहे की कार्डिओलॉजिस्ट आले तरी त्या प्रकारचा सेटअप हा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आधीपासून नाही आहे आणि आता त्याला करण्यासाठी खूप काही निधी लागणार आहे. मग प्रशासनाचा असं विचार आहे की नवीन जागेवरती जे काही नियोजित बिल इमारत आहे त्याला लवकरात लवकर चालू करायचं आणि तिथं लवकर ही सुविधा पुरवायच्या. कारण आत्ताच मी म्हणजे आपले आमदार साहेब, खासदार साहेब सर्वांना मी लोकप्रतिनिधींना भेट घेतो आहे, सदिच्छा भेट घेतली, प्रश्न मांडले, त्यातून खूप काही मला मदत भेटत आहे. उदाहरणार्थ मी आता परवाच एका मीटिंगमध्ये बी अँड सीच्या कामांबद्दल विचारणा झाल्यानंतर मी त्याच्याबद्दल विनंती केली. त्या अनुषंगाने परत आता बी अँड सीचे काम सुरू झालेले आहेत आणि आपण जे कार्डिओलॉजिस्ट म्हणता त्यासाठी जे काही बेसिक इन्स्ट्रुमेंट इक्विपमेंट लागणार आहेत ते जर अवेलेबल झाले, डॉक्टर अवेलेबल झाले तर मी ते पण पूर्ण करेन आणि लवकर ती त्या तीसुद्धा सुविधा इथे देण्याचा प्रयत्न करतो आहे.
सर, आता इथे मेडिकल कॉलेजच्या बाबतीत जास्त पाऊस पडल्यानंतर कधी तळघरात लाखो रुपयांची औषधं भिजलेली असतात किंवा दर पंधरा दिवसाला महिन्याला एखादा पेशंट इथं मृत्यू पावल्यास हॉस्पिटलमध्ये आरोप हे डॉक्टरांवर केले जातात. म्हणजे हा विसंवाद बऱ्यापैकी वाढलेला आहे पेशंट आणि रुग्णालयाच्या बाबतीत. तर या प्रश्नांकडे आपण कसं बघता?
अंडरग्राऊंड पाणी साचलेलं हा मला आल्यानंतर हा म्हणजे हा प्रॉब्लेम मला सांगितलं गेलं, परंतु मी जेव्हा त्या त्या गोष्टीच्या खोलात गेलो आणि त्या मी अंडरग्राऊंडचा पूर्ण आढावा घेतला, मला वाटतं दुसऱ्याच दिवशी आढावा मी घेतला तर आणि बी अँड सीच्या सर्व अधिकाऱ्यांना बोलून घेतलं तर मला असं कळालं की त्याचं पाणी आता साचू नये यासाठीचं त्यांनी व्यवस्था केलेली आहे. त्याचा ड्रेनेज त्यांनी जे ब्लॉक होता आणि जवळपास एक दहा फुटाखालून ड्रेनेज होता, त्यांनी ते ड्रेनेज मागचा एक हॉस्टेलला जाणारा रस्ता आहे त्या रस्त्याला रस्त्याच्या खालून त्यांनी काढलेला आहे. तरी पण त्यानंतर अशी चर्चा झाली की जिथून पाणी येईल ते ते पूर्ण शेड मारणे आणि तिथून पाणी आतमध्ये येऊ न देणे हा सुद्धा विचार झालेला आहे आणि लवकरच त्याचा प्रस्ताव मी आता दोन दिवसामध्ये सादर करणार आहे आणि पावसाळ्याच्या आधी नक्कीच हे मी ग्वाही देतो की असा प्रकार या पावसाळ्यात होणार नाही याची पूर्ण काळजी घेणार आहे.
दुसरा प्रश्न होता तो म्हणजे इथं होणाऱ्या मृत्यूंचा. म्हणजे एखादा जर मृत्यू झाला तर म्हणजे तुम्ही तुम्ही रुजू झाल्यानंतरच एक चार दिवसामध्ये असा प्रकार घडला होता, एका मुलीचा मृत्यू झाला होता आणि तसा प्रकार पुन्हा एकदा समोर आला होता. हे वारंवार घडणारे प्रकार आहेत, याकडे कसं पाहता?
आपण पाहिलात की त्यानंतर अशा प्रकारे अकस्मात मृत्यूचा प्रकार झालेला नाही आहे आणि जो झाला तो दुर्दैवी होता नक्कीच. त्यामध्ये समिती स्थापन केली आणि पोस्टमॉर्टम रिपोर्टचा आढावा घेतला तर त्यात लक्षात आलं की त्या मुलीला मी आल्यानंतरची जी मृत्यू झाली म्हणजे एक मृत्यू झाला ते त्या मुलीला अर्ध्या ते पाऊण तासामध्येच रात्री तीनच्या आसपास साधारणतः ती अतिशय गंभीर झाली, तिच्या आतडीला पीळ बसली आणि तिला खूप त्रास झाला. दरम्यानच्या काळात डॉक्टर तिथं उपस्थित होते. डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न केले, परंतु म्हणजे त्यामध्ये शर्थीच्या प्रयत्नामध्ये पूर्ण हृदय चालू करण्यासाठीचे सी पी आर, सगळी औषधी, सगळ्या प्रकारचे म्हणजे म्हणजे ट्रीटमेंट दिली गेली, परंतु दुर्दैवानं तिचा मृत्यू झाला. हा निष्काळजीपणामुळे झाला नाही असं म्हणजे हा निदर्शनास आलेला आहे त्या ह्याच्या चौकशीमधून. परंतु नक्कीच याची पण मी दखल घेतलेली आहे आणि आता डॉक्टरांना त्या त्या वॉर्डामध्ये थांबवण्यासाठीचं प्रावधान केलेलं आहे. एक प्रत्येक I C यूमध्ये आणि इमर्जन्सी वॉर्डमध्ये मी एक साईड रूम केलेली आहे, त्यामध्ये डॉक्टर थांबणार आहेत तिथून पुढं आणि थांबतायत. आणि त्याच्यासमोरच एक दहा रूमची एक बिल्डिंग आहे त्या अपघात विभागाच्या समोर, त्यामध्ये सर्व डॉक्टरांना तिथं मी राहण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे.
असे प्रकार वारंवार घडत होते अगोदरही, परंतु मधल्या काळामध्ये म्हणजे तीन महिन्यापूर्वी रुग्णाचे जे नातेवाईक आहेत त्यांच्यासाठी पास आणि जे आपले कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी गणवेश हा नियम केला होता, तर तो नियम आत्ता लागू आहे का?
बऱ्याच म्हणजे आउटसोर्स झालेल्या क्लास थ्री आणि क्लास फोरचे गणवेश वाटप झालेले आहेत. संबंधित एजन्सीला पुण्याहूनच्या त्यांच्या अधिकाऱ्यांना बोलवून या गोष्टीची मी दखल घेतलेली आहे. त्यांना सांगितलेलं आहे आणि टाईम लिमिट दिलेला आहे त्यांना मी, म्हणजे जवळपास मार्चच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यापर्यंत प्रत्येक आउटसोर्स म्हणजे बाय कंत्राटी कर्मचाऱ्याच्या अंगावरती तुम्हाला गण गणवेश दिसेल, त्यांचा स्वतःचा I card दिसेल. आणि पासची सिस्टीम थोडी कोलमडली होती नक्कीच, परंतु त्यालासुद्धा व्यवस्थित करण्याची म्हणजे सुरुवात झालेली आहे.
ओ पी डीच्या बाबतीत एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आपण ग्रामीण भागातलं हे हॉस्पिटल आहे आणि ग्रामीण भागातले सगळे लोक हे सकाळी शेतात काम करून दुपारी जेवण करून हे शहराची वाट पकडतात, परंतु आपली ओ पी डी हे सकाळी नऊ ते एक दोनच्या सुमारास चालू राहते आणि एक दोन वाजता बंद होते. ज्यावेळेस ही माहिती घेतली त्यावेळेला वैद्यकीय महाविद्यालयाचा हा नियमच आहे असं आम्हाला सांगितलं गेलं, परंतु या नियमामध्ये काही बदल करता येणार नाही का जेणेकरून ओ पी डीचा लाभ हा सर्वसामान्य रुग्णांना दिवसभर घेता येईल?
मी पाहिलं इथं की नऊ ते एक आणि पुन्हा चार ते सहा अशा दोन प्रकारच्या ओ पी डीचे टायमिंग होते, परंतु दरम्यानच्या काळात कशामुळं बंद झालं चार ते सहा हे माझ्या लक्षात नाही आलं. आणि मी काल परवा माझी कॉलेज काउन्सिल मीटिंग घेतली आणि सर्व विभाग प्रमुखांना सांगितलं की चार ते सहाची ओ पी डी आपल्याला परत एकदा चालू करायची आहे. त्यासाठी आ येणाऱ्या अडचणी, त्यासाठी लागणारे कर्मचारी यांची पूर्तता मी करतो आणि तुम्ही मला त्या त्याबाबत मला मागणी करा. तर तशा मागण्या आलेल्या आहेत आणि लवकरच पुढच्या आठवड्यापासून चार ते सहाची ओ पी डीसुद्धा चालू करण्याचा प्रयत्न आहे.
एम आर आय मशीन आपल्याला जी मिळाली होती त्यामुळे बराच मध्यंतरी वाद झाला होता. एम आर आय मशीन हे दुसरीकडं नेण्यात आलं, त्यानंतर बार राजकीय वक्तव्य आले आणि ते एम आर आय मशीन आपल्याला पुन्हा मिळतं आहे ही आनंदाची गोष्ट लेगीत समोर आलेली आहे. एम आर आय आपल्याला कधी मिळतं आहे आणि ते त्याची सोय आपल्याला कधी उपलब्ध होणार?
आल्यानंतर मी या गोष्टीचा आढावा घेतला, कारण माझ्या येण्याच्या आधी आधी हा विषय थोडासा वाढला होता. एम आर आय साठी लागणारी बिल्डिंगचं काम चालू आहे आणि एम आर आयची तुम्ही म्हणाल्याप्रमाणे एम आर आय दुसरीकडे जाण्याची प्रक्रिया थांबलेली आहे. गावातील काही संघटनांनी आणि लोकप्रतिनिधींनी त्यांनी जे प्रयत्न केलं त्या त्यामुळे ती दुसरीकडे जाणार नाही असं निश्चित झालेलं आहे. आणि त्याबद्दल लागणारी जी ही आहे बिल्डिंग आहे, इमारत आहे, त्याचं काम प्रगतीपथावर आहे. येणाऱ्या एक ते दोन महिन्यामध्ये आपल्या जनतेला एम आर आयची सुविधा भेटून जाईल असं वाटतं.
ह्यातला जो वैद्यकीय महाविद्यालयातला जो कळीचा मुद्दा आहे तो म्हणजे जागेचा आणि बिल्डिंगचा. राजकीय वक्तव्य येतात, I T आयची जागा मिळालेली आहे, लवकरच बांधकाम सुरू होणार आहे, परंतु त्यातलं नेमकं वास्तव काय आहे? जागा मिळाली आहे का? बांधकाम सुरू होणार आहे का? कधी सुरू होणार?
मी पहिल्याच आठवड्यात रुजू झाल्यानंतर जवळपास दोनच दिवसानंतर मी त्या जागेचा आढावा घेतला. त्यामध्ये इरिगेशनची काही जागा काही जागा आहे आणि I T आयची काही जागा आहे. नंतर I T आयच्या प्रिन्सिपलशी माझी चर्चा झाली. त्यांनी सांगितलं की आम्ही I T I पूर्णपणे पॉलिटेक्निकला शिफ्ट करतो आहे. या संदर्भात लोकप्रतिनिधींशी चर्चा झाली. मग त्यांनी सांगितले की याचं फॉलोअप आपल्या स्तरावर पण करण्यात यावा. मी तात्काळ मग माझा एक सिनियर प्रोफेसर डॉक्टर पवार यांना मी पाठवले मुंबईला. ते आता आज घडीलासुद्धा मुंबईला त्या गोष्टीसाठीच आहेत. ते डायरेक्टर I T I म्हणजे उच्च शिक्षण यांच्या संपर्कात आहेत. तर लवकरच त्या तेथून ती फाईल क्लिअर झाली की फेज वन टू थ्रीप्रमाणे त्याचं काम चालू होणार आहे. तर फेज वन लवकर चालू होईल अशी मी आशा बाळगतो आणि त्या त्यानुसार प्रयत्न चालू आहेत.
तुमच्यासमोर नव आव्हान आहे धाराशिवमध्ये काम करणं, कारण नुकतंच सुरू झालेलं महाविद्यालय आहे. तुमचा जो कार्यकाल आहे त्यामध्ये नागरिकांनाही बऱ्याच अपेक्षा आहेत. कसं पाहता याकडे, काय करणार आहात तुम्ही नेमकं इथं?
नक्कीच मी आल्यापासनं जवळपास आता मला अठरा सत अठरा एक एकोणीस दिवस झालेले आहेत. दररोज बरेच संघटना येतात, बरेच पत्रकार बंधू येतात आणि प्रत्येकाची तीच अपेक्षा आहे. माझ्या थोडंसं पा मागील प्रशासकीय कामांचा त्यांनी त्यांची त्यांनी माहिती घेतली, त्या अनुषंगाने त्यांनी सर्वांनी अपेक्षा बाळगल्या आणि मी नक्कीच त्या सर्व अपेक्षा पूर्ण करेन एवढं मला म्हणजे विश्वास आहे.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे डीन डॉक्टर शैलेंद्र चव्हाण यांनी महाविद्यालयाच्या बाबतीत काही महत्त्व महत्त्वपूर्ण गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यांच्या कार्यकालामध्ये धाराशिवसाठी उत्तम आरोग्य सुविधा उपलब्ध होतील अशी आपण अपेक्षा बाळगूया. सर, आपण आरंभ मराठीशी सविस्तर चर्चा केलीत त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमच्या पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद साहेब, thank you.